नमस्कार, आज आपण करणार आहोत कोकणातील पारंपरिक पदार्थ शिरवाळे आणि नारळाचा रस. हा आमच्याकडे सकाळी नाश्त्यामध्ये केला जातो. खूप छान आणि सुंदर अशी रेसिपी आहे, चला पाहूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर, एक चम्मच आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप आणि साखरेमुळे आपला जो पीठ आहे त्याला छान अशी चकाकी येते. त्यानंतर एक ग्लास आपलं पाणी होतं म्हणून एक ग्लास इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की जो गॅस आहे तो बंद करा आणि झाकण देऊन आता पाच मिनटं तसंच ठेवून द्या. पाच मिनटानंतर ते आपली जी उकड तयार झाली आहे ती घ्या. थोडंसं पाणी टाकून ग्लासच्या मदतीने किंवा हातानेच तुम्ही हे मळून घेऊ शकता. आता इथे पीठ थोडं गरमच होतं त्यामुळे मला हाताने काही जमलं नाही, त्यामुळे मी थोडंसं ग्लासने आधी प्रेस करून घेणार आणि त्याच्यानंतर मी हाताने मळणार. जर तुम्ही या चॅनलसाठी नवीन असाल आणि ही व्हिडिओ प्रथमच पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून आणि बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओज टाकणार तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ आहे हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालं की लगेचच आपल्याला चकलीचा साचा घ्यायचा आहे. पारंपरिक पद्धती म्हटल्यावर ॲक्च्युली असतो खरं तर लाकडाचा साचा, पण आता इथे माझ्याकडे तर अवेलेबल नाही आहे, तर इथे मी चकलीचा साचा घेतला आहे. अशा प्रकारे थोडंसं आपल्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या चकतीलासुद्धा आणि साच्यामध्ये आतमध्ये सुद्धा. त्यानंतर काय करायचं, आपलं जे पीठ आहे ना त्याच्यातून थोडासा बारीक गोळा काढून घ्या. अशा प्रकारे तो सुद्धा परत एकदा मळून घ्या आणि त्याला एक लंबाकृती असा आकार देऊन म्हणजे आपल्याला साच्यामध्ये फिक्स करायचा आहे. जसं आपण चकली आणि शेवईला करतो ना त्याच प्रकारे, काही असं वेगळं असं काहीच नाही आहे. आता इथे सुद्धा थोडंसं तेल लावा आणि हा जो साचा आहे हा बंद करून घ्या. नेक्स्ट प्रोसेस असते, आपल्याला केळीचं पान घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं कट करून त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावून झालं की मग ह्याच्यावर आपल्याला शेवया किंवा शिरवाळे आहेत हे पाडायचे आहेत.
खूप छान अशा पडतात, तुम्ही ते बघू शकता. अशाच प्रकारे आपल्याला केळीचं पान घेऊन त्याला तेल लावून सर्व ज्या शिरवाळे आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि वन बाय वन एका साईडला ठेवायचे आहेत. आपण जसं मोदक शिजवतो त्याच प्रकारे पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या जाळीवर आपण तयार केलेले हे जे शिरवाळे आहेत हे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे मोदकाचं भांडं असेल तर तुम्ही त्याच्यात शिजवू शकता किंवा इडलीचं भांडं असेल तरीसुद्धा त्यामध्ये हे शिरवाळे शिजून होतात. ॲक्च्युली शिजणं म्हणजे काय, तर आपल्याला फक्त वाफवून घ्यायचं आहे फक्त दहा मिनिटांकरिता. हे सर्व व्यवस्थित शिजेपर्यंत आता आपण नारळाचा रस करूया. तर लक्षात असू द्या, एक ग्लास पाणी म्हणून आपण एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर ह्याच्याप्रमाणेच आपल्याला इथे दोन नारळ घ्यायचे आहेत आणि जिरे, वेलची आणि थोडंसं मीठ. आता थोडंसं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, म्हणजे आपल्याला जो दूध काढायचा आहे तो व्यवस्थित निघेल. तर इथे मी व्यवस्थित असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता ह्याच्यातील जे दूध आहे हे मी दोन वेळा असंच पाणी टाकून ह्याच्यातील सर्व दूध जे आहे हे काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे नारळाचं जे दूध आहे हे काढायचं आहे. नारळाचं दूध काढून झालं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही इथे गूळ घ्या. गूळ व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे. गूळ जे आहे हे जसं जसं विरघळणार तसं तसं तुमच्या ज्या दुधाचा रंग आहे हा खूप छान चेंज होतो. म्हणजे जसं की आपण चहा बोलतो ना, त्या प्रकारे एकदम दुधाचा चहा त्या टाईपमध्ये कलर येऊन जातो आणि एवढा ऑथेंटिक ह्याची टेस्ट येते. तुम्ही हे नक्कीच ट्राय करा. आता आपलं हे रस झालेला आहे, आपण शेवया ओपन करणार आहोत. तर इथे सुंदर अशा छान अशा नाजूक शेवया तयार झाल्या आहेत. आता हे मी सर्व करणार आहे. तर आधी आपल्याला शेवई अशी घ्यायची आहे, त्यानंतर आपण तयार केलेला हा नारळाचा रस हा मस्त असा घ्यायचा. आणि खरंच सांगते, सकाळी सकाळी आपला हा पडणारा पाऊस आणि हा नारळाचा रस आणि गरम गरम शेवई, इतकं सुंदर हा कॉम्बिनेशन आहे. तुम्ही हे नाश्त्याला नक्कीच ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.